खेरडा जिल्हा परिषद सर्कलमध्ये ऋषिकेश अमोल देशमुख यांच्यासह शेकडो तरुणांचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश संपन्न. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद मतदारसंघाचे विद्यमान आमदार माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व त्यांच्या विकासात्मक दृष्टिकोनाला प्रेरित होऊन खेरडा जिल्हा परिषद सर्कलचे तरुण तडफदार युवा ऋषिकेश अमोल देशमुख यांच्यासह असंख्य तरुणांनी भारतीय जनता पक्षात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाचा सोहळा पार पडला. यावेळी जळगाव जामोद नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गणेश दांडगे, उपाध्यक्ष कैलास पाटील यांच्यासह इतर नगरसेवकांचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला. आपल्या भाषणात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी जळगाव जामोद मतदारसंघ पुढील 4 वर्षात बारामती मतदारसंघाप्रमाणे विकसित करण्याचा मनोदय व्यक्त केला. आपण सर्व कार्यकर्ते आणि जनता माझी ताकद असून पुढील काळात मतदारसंघातील प्रत्येक युवकाला रोजगार उपलब्ध करून देणार याची ग्वाही त्यांनी दिली. गोरगरीब आणि दीनदुबळ्या लोकांची सेवा हीच देशसेवा आणि पक्षाचे धोरण असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते रामेश्वर उगले हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, जळगाव जामोद विधानसभा प्रमुख गजानन सरोदे, तालुका अध्यक्ष संजय पांडव, लोकनियुक्त नगराध्यक्ष गणेश दांडगे, उपाध्यक्ष कैलास पाटील यासह नगरसेवकांसह गावातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी मंचकावर उपस्थित होते. यावेळी ऋषिकेश अमोल देशमुख, गजानन उगळकर, माजी सरपंच शिरीष वानखेडे, उपसरपंच खेरडा खुर्द यांसह ग्रामपंचायत सदस्य देवानंद वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य अमित देशमुख, ग्रामपंचायत सदस्य बाळू सोनेकर, सुजित देशमुख, गौरव वेलकर, स्वप्नील उमरकर, सुपा उमरकर, गोपाल राजाभाऊ देशमुख, शिवम नवघरे, देवा कुटे, अशोकराव देशमुख, रमेशराव देशमुख, मधुकरराव देशमुख, अभिजित देशमुख, दिलीप देशमुख, विश्वंभर वेरुळकर, बाळू सोनवणे यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश वाघ यांनी तर प्रास्ताविक प्रवीण भोपळे यांनी केले.